आता हो था, था था सर आता आपण पाहतोय राज्यातल्या विविध भागामध्ये मागच्या पाच सहा दिवसापासून पाऊस चालू होता पण आता पाऊसाची उघडी भेटलेली आहे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या समोर आता एक प्रश्न निर्माण झालेला की आता सोयाबीन साठी उघडी कशी भेटणार आणि कोणा तारखेपर्यंत भेटणार मी म्हटलो ना आज एकोणतीस तारखेला सूर्यदर्शन होईल पाऊस उघडणार हो सर हो शेतकऱ्यांना आज एकोणतीस तीस एक दोन तीन तारखेपर्यंत हा एकोणतीस तीस एक दोन तीन तारखेपर्यंत तर पाच दिवस म्हणून चान्स आहे का सोयाबीन काढायला झाकून ठेवायला मग येणारे पाच दिवस पाऊस पाऊस पडणार पा। आहे चान्स आहे सोयाबीन काढायला हो तसं आजूबाजून स्थानिक वातावरण तयार होऊन येत आहे पण असं एवढं मोठं पडणार मुसळधार मुसळधारच असा बर बर मग सर हा पाच दिवस जो चान्स तुम्ही सांगितला पावसाचा तुम्ही कुठे कुठे हा पाऊस म्हणजे पडणार नाही समजा पाच दिवस महाराष्ट्रातच नाही भेटत नाही बरं म्हणजे कसं आहे सर शेतकऱ्यांना जिल्हा न्याय हवामान अंदाज जाणून घेण्याची इच्छा आहे त्यामुळे जिल्हा न्याय हवामान अंदाज सांगा शेतकऱ्याचं सोयाबीनचं नुकसान वाचेल सर तुमच्यामुळे विदर्भातल्या शेतकऱ्याला म्हणा आजपासून काय करत तीन तारखेपर्यंत तुम्ही सोयाबीन काढायचे तर काढू शकतो विदर्भातल्या सगळे जिल्हे हो छानपास अकरा जिल्हे सहा पाच अकरा त्याच्यामध्ये अकोला अमरावती अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली नांदेड परभणी त्याच्यानंतर जालना संभाजीनगर बीड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा आयल्या नगर धुळे आणि धुळे नंदुरबार जळगाव हा हा बर आणि मग आता तीन तारखेपर्यंत तुम्ही पावसाची उघडीप सांगताय सर पण आता तीन तारखेनंतर आता कशी महाराष्ट्रातली परिस्थिती असणार आहे चार तारखेला पुन्हा काय होणार विदर्भातून पाऊस सुरू होणार तारखेला पाऊस होणार विदर्भ मराठवाडा पाच तारखेपासून पूर्व विदर्भ आणि मराठवाडा ते पाऊस पुन्हा मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र सातला ला विदर्भ मर, पुन्हा मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र हा हा पुन्हा आठला पुन्हा सूर्यदर्शन पुन्हा आठ ला सूर्यदर्शन म्हणजे सहा तारखेपासून ते आठ तारखेपर्यंत पाऊस पडणार पुन्हा बारा, बारा तेराच्या ये नंतर येईल पाऊस बारा तेराच्या नंतर तो कुठे येणार सर ते मी सांगतो पुन्हा नंतर सांगतो बरं सर ठीक आहे याच्यामध्ये हा जो तुम्ही अंदाज दिलेला की बाबा तुम्ही सांगते पाच तारखेपासून ते आठ तारखेपर्यंत येणाऱ्या ते पाऊस राज्यामध्ये पडणार पण एकदा शेतकऱ्यांचं सोयाबीच नुकसान जे वाचावं यासाठी सर दिला अंदाज हे पण सांगा एकदा शेतकऱ्यांना म्हणा की आता काय करा पाच दिवसामध्ये वेळ भेटेल तसं काढून घ्यायचं दुपारपर्यंत काढायचं तिथं वाळलं की एक दिवस वाळू द्यायचं झाकून घ्यायचं ना दुपारपर्यंत वाळलं की उचलून झाकून ठेवायचं हा हा बरं सर महारा आपण पाहतोय मराठवाड्यातले काही शेतकरी तुम्हाला विचारू इच्छित आहेत की आमच्या इकडे भरपूर पाऊस झालाय मग आता सर्वात जास्त पाहतोय आपण हिंगोली नांदेड परभणी छत्रपती संभाजीनगर आणि जालना पीड आणि लातूर या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पाऊस झालाय त्यामुळे दोन तीन दिवस हे काम करता येणार नाही शेतकऱ्याला मग आता पुढचं पुढे पाऊस तो या जिल्ह्यामध्ये कसा असणार आहे आता चार पाच सहा एकदा असं तीन दिवस दोन दिवस पाऊस येऊन जाईल तिकडे सगळीकडे चार पाच सहा ऑक्टोंबर याही जिल्ह्यात पाऊस पडणार बरं सर हा शंभर टक्के पाऊस कधी उघडेल आणि हिवाळा कधी लागेल एकदा सांगा शेतकऱ्यांना दोन नोव्हेंबरला थंडी येणार दोन नोव्हेंबरला थंडी येणार बारा तेरा चौदा येईल पाऊस हा त्याच्यानंतर एकदा येईल तेवीस चोवीस ला चोवीस येणार दोन नोव्हेंबरला थंडी येईल दोन नोव्हेंबरला थंडी नक्की सर अजून शेतकऱ्यांना काय सांगाल सर तुम्ही शेतकऱ्याला म्हणायचं आता जशी वेळ भेटेल तसं काम करून घ्यायचे वेळ भेटेल तसं कामही करा हो नक्कीच सर आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल नक्कीच धन्यवाद